दिवस उगवताच सुंदर फुलं बघायला मिळाली, ती म्हणजे जास्वंदाची. कलर अति सुंदर आहे. तर माझी सुरुवात अशी झालेली आहे. आज चतुर्थी आहे आणि बाप्पांची चतुर्थी, पूजा तर छान करायची आहे, त्याचबरोबर रिंग घ्यायला जायचं आहे. चांदीची रिंग बनवायला टाकलेली आहे, तीसुद्धा आणायची आहे. आजचा शुभ मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावर मला ती आणायची आहे. तुम्हाला मी त्याची थोडीफार माहितीसुद्धा देणार आहे. त्याचबरोबर आम्ही काही वॉलपेपर आणलेले आहेत, तर ते मिशो ॲपवरून मागवलेले आहेत, तर ते कसे आहेत हे सुद्धा बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर माझी सुरुवात बघा कशी झालेली आहे. पहाटेची सुरुवात फुलांनी, रंगीबेरंगी फुलांनी झालेली आहे. आपल्या गार्डनमध्ये आपण अगदी साधी सोपी अशी जर झाडं लावली तर ती अगदीच आपल्याला भरपूर फुलं देतात. त्यांना जास्त कष्ट आपल्याला करावं लागत नाही, कारण त्यांना कमी खतं किंवा पाण्यावरती जगणारी झाडं असतात. आणि अशी जर झाडं आपल्या गार्डनमध्ये असली तर आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं आणि पूजेलासुद्धा त्याचा भरपूर प्रमाणात उपयोग होत असतो. विष्णू भगवानांना अत्यंत प्रिय असलेलं हे गोकर्णाचं फूल आमच्या गार्डनमध्ये पुष्कळ आहेत आणि बघू शकता कलरमध्ये आहेत. तर आता मला थोडी गार्डनची सुद्धा स्वच्छता करायची आहे, परंतु वेळ मिळत नाही. बघू आता नंतर एखाद्या दिवशी मी सुरू करणार आहे माझं गार्डनिंगचं काम. त्याचमध्ये अजून कुंडींना कलरिंग द्यायचं आहे. पहाटेची आपली जी कामं असतात ती कामं पण करायची आणि बाकीसुद्धा आपण कामं करत असतो. तर आज बाप्पांची चतुर्थी आहे आणि त्याकरिता लागणारी फुलं, दुर्वासुद्धा बाप्पांना अत्यंत प्रिय आहे आणि ते सुद्धा मी माझ्या गार्डनमध्ये लावलेले आहे बरं का. पण त्यासुद्धा थोडं आता खराब झालेल्या आहे, त्यांना मी परत शिफ्टिंग करणार आहे किंवा कटिंग करणार आहे. तर त्यानंतर त्यांची जी पानं आहे ती चांगल्या प्रकारे ग्रोथ होईल, कारण आता चतुर्थी आहे आणि आता गणेश जयंती येईल, परत पुढे अशी बरीचशी सणं येतील आणि या सणासुदींच्या दिवसांमध्ये आपल्याला सर्वात प्रिय असलेली ही दुर्वा आपण बाप्पांना अर्पण करत असतो. आणि बघू शकता काही दिवसांपूर्वी मी झाडं लावली होती, त्यांनासुद्धा छान छान फुलं यायला लागलेली आहेत आणि गुलाबाची सुद्धा फुलं. आज जास्वंदाला एकच फुल लागलेलं होतं आणि ते मला दृष्टीस पडलं, तर म्हटलं आपण तोडून घेऊया चला. आणि ही बघा देवरूपी झाडं ही सुद्धा आता छान झालेली आहे. त्यामध्ये पिंपळाचं झाड उगलेलं होतं, तर मी आता हे सुद्धा एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या बघू आता कुठेतरी लावायचा प्रयत्न करेल, कारण आपल्याला पिंपळाचं झाड आपल्या अंगणामध्ये ठेवता येत नाही. तर बाकी झाडं तर भरपूर आहेतच. तर काही झाडांना फुलं आहेत, बेलसुद्धा खूप छान झालेलं आहे बरं का, काही दिवसांपूर्वीच लावलं होतं. आणि मोगऱ्याला फुलं फार छान यायला लागलेली आहेत आणि पेरूला भरपूर कळ्या आल्या, पण एकच पेरू राहिला. तर ठीक आहे, बघू आता याचीसुद्धा मी चांगली प्रकारे ह्यावेळेस काळजी घेणार आहे, कारण दुर्लक्ष न करून चालणार नाही. त्याचबरोबर बघा एक छोटंसं घरटं आहे, इथे सुद्धा छोटी छोटी अंडी आहेत. तर आता मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं ते किती मोठं होतं ना, आता हे छोटं आहे. अशी बरीचशी घरटी आमच्या या झाडाझुडपांमध्ये बघायला मिळतात. तर चला आजची फुलं बघा किती सुंदर सुंदर कलरमध्ये आहेत ना. तोडून तर झालेली आहे, आता पूजा करायची आहे. आपल्याला बऱ्याच जणांना एक प्रश्न पडलेला असतो, तो म्हणजे आपल्या देवघरामध्ये जे आपण आसन अंथरतो देवघरामध्ये, तर ते आपण रोज बदलावं का किंवा आपण किती दिवसांनी बदललं पाहिजे आणि का? तर बघा आता मी जे आहे ना तर कसं करते, रोज बदलत नाही तर 2-3 दिवसांनी असं अशा प्रकारे काढून घेते आणि स्वच्छ धुवून दुसरं टाकत असते. तर माझ्याकडे अशी एक नाही तर 4-5 प्रकारची वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, तर ती मी वापरत असते. आणि खरंच असंच केलं पाहिजे. तर आपण निदान 2-3 दिवसांनी जर बदललं तर आपल्या देवघरामध्ये स्वच्छता राहते. रोज आपल्याला बघू शकता का एवढं काढणं आणि एवढं करणं याला 2-3 तास लागतील सर्व आवरायला, आणि एवढा वेळ कोणाकडे असतो बरं? अगदी ज्यांच्याकडे देवान एकदम साधे देव आहेत त्यांना वस्त्र नाही किंवा काही माळा नाहीत, काही नाही, फक्त कपड्यावर 2-3 देवं ठेवलेली आहेत, त्यांना ते आवरायला अगदी सोपं पडेल. पण ज्यांच्याकडे जर अगदी सर्व सुशोभित केलेली अशी देवी देवता असेल तर आपण ती स्वच्छता रोजच्या रोज नाही करता येत. तर मी झटकून घेते थोडंफार आणि आपले देवांची वस्त्र वगैरे हे करून त्यांना त्या ठिकाणी पूजेमध्ये ठेवत असते. आणि 2-3 दिवस झाले का त्यांची वस्त्र बदलणे सर्व काही बदलत असते. तर आजची चतुर्थी आहे आणि बाप्पांची तर तुम्ही बघितलं असेल इथे अशा प्रकारे पंचामृत न वापरता मी दुधाने आणि पाण्याने त्यांना अभिषेक घातलेला आहे. कारण आता पंचामृत जरी म्हटलं तर आपण म्हणतो ना ताजं दही पाहिजे आपल्याला. प्रत्येक गोष्ट बघायला गेली तर सगळं शक्य होत नाही, जसं शक्य होईल त्याप्रमाणे आपण सेवा केली पाहिजे. सेवाभाव महत्त्वाचा आहे की अगदी हे पाहिजे किंवा ते पाहिजे असं न करता आपल्याकडे आहे ना त्यातूनच आपण सेवा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मंत्र जप करणेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. फक्त पूजा करून फुलं अर्पण केले झालं असं होत नाही, तर मंत्र उपचार आणि गणपती अथर्वशीर्षाचे पठण हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. बाप्पांना आज दुर्वा शमीपत्र अर्पण करून झालेलं आहे.
तर आता पूजा झाली, त्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आम्ही जे पेपर मागवलेले आहेत वॉलला लावण्यासाठी, तर सुंदर सुंदर डिझाईन कलरमध्ये ते आलेले आहेत. आणि फर्स्ट टाईम आहे आम्ही अशी वस्तू मागवलेली आहे. तर मुलीचं चाललं होतं की आपण हे मागवायचं का, ठीक आहे म्हटलं बघू मागवून. तर अशा प्रकारे वॉलपेपर तिने मागवलेले आहेत. आता लावायचा सुद्धा प्रश्न आहे बरं का, त्यामध्ये ती पेंटिंगसुद्धा करत होती. म्हणजे तिने याच्या आधीसुद्धा भरपूर पेंटिंग्स केलेले आहेत लॉकडाऊनमध्ये. तर आता तेवढ्या दिवसानंतर पहिल्यांदा तिने परत हातामध्ये पेन्सिल आणि पेन घेतलेला आहे आणि चालू आहे तिचं काम. तर तिने बघा अशा प्रकारे बेडरूममध्ये हे वॉलपेपर लावलेले आहेत. तर अशा प्रकारे ग्लू पट्टी सोबत मिळते आणि ती आपण अशा प्रकारे कट करून बॅक साईडला लावायची आणि ते डबल दोन्ही साईडने चिपकणारी असते. तर गोल गोल डॉट आहेत ते मोठाले आणि ते लावून आपण नंतर काढून घ्यायचं आणि आपल्याला ज्या ठिकाणी लावायचं त्या ठिकाणी आपण इझिली ते लावू शकतो. तर कोणत्याही भिंतीला आपल्याला लावायचं जर ठरलं तर भिंत ही त्या ठिकाणी प्लेन असणे खूप महत्त्वाचे आहे. आणि हे जे आहेत तर तिने एका पेपरमधून कट केलेले आहेत. तर हे सुद्धा सुंदर होते म्हणून तिने अशा प्रकारे बरेच दिवस ठेवले होते आणि म्हणे चल आता हे सुद्धा मी लावू का इथे, म्हटलं लाव. तर बघू शकता किती सुंदर आहेत ना हे सुद्धा. नंतर मी माझी रिंग घेण्यासाठी शॉपमध्ये आलेली आहे. तर म्हटलं चला थोडं शूट करूया इथे सुद्धा, कारण दाखवता आपल्याला जास्त काही येत नाही, पण नॉर्मल असतं माझं. त्यांच्यानंतर मी गणपती मंदिरात दर्शनासाठी आलेले आहे. आज वेळ फार कमी होता आणि कमी वेळामध्ये मला जास्त शूटिंग काही करता आली नाही. त्यानंतर सायंकाळी घरी आली आणि घरी आल्यानंतर अशा प्रकारे बाप्पांची मी अभिषेक करून पूजा केलेली आहे. अथर्वशीर्षाचे पठण किंवा आपण मोबाईलमध्ये लावून म्हणा ज्यांना येत नाही, किंवा आपण अशा प्रकारे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बघूनसुद्धा म्हणू शकतो. सकाळची पूजा तुम्ही बघितलेलीच होती, त्यामध्ये शमीपत्र, दुर्वा सर्व काही बाप्पांना मी अर्पण केल्या होत्या आणि सायंकाळी परत मला पूजा करायची होती. तर मसाल्याचा डब्बासुद्धा मी आज अशा प्रकारे काढलेला आहे आणि स्वयंपाकामध्ये तो वापरलेला आहे, कारण माझे असे 2 डबे आहेत. त्याच्यानंतर मोदकाची तयारीसुद्धा सुरू होती. तर मसाल्याचा डब्बा मी 2 का घेतलेले आहेत, कारण इतर वेळेस आपले त्याला हातबोटं लागतात. तर आपण ज्यावेळेस नैवेद्य बनवतो तर आपण असा वेगळा जर डब्बा ठेवला तर त्याचा आपल्याला अशा वेळेस उपयोग होऊ शकतो. मला तर तसा पाहिजे होता म्हणून मी घेतलेला आहे, ज्याची त्याची इच्छा असते. त्यानंतर ज्या रिंग्स आणलेल्या आहेत त्या मी अशा प्रकारे मिठाच्या पाण्यात टाकलेल्या आहेत.
तर हे सुद्धा करणं तेवढंच महत्त्वाचं होतं. कारण कसं आहे, आपण दुकानामध्ये ज्यावेळेस बनवायला देतो तर त्यांचे व्हायब्रेशन त्याच्यामध्ये जातात किंवा बोटामध्ये अनेक कोणाला दाखवली समजा तर ते सुद्धा घालून बघत असतात. तर प्रत्येकाचे हातबोटं लागलेले असतात किंवा व्हायब्रेशन असतात, ते आपल्या रिंगमध्ये जातात आणि ते आपल्यापर्यंत पोहोचू नये म्हणून आपण थोडं खडेमीठ टाकायचं पाण्यामध्ये. तर मी अशा प्रकारे आणल्यानंतर ती पाण्यामध्ये ठेवलेली आहे. जवळजवळ 12-13 तास मी पाण्यात ठेवेल. त्याच्यानंतर पंचामृत बनवून पंचामृतमध्ये ठेवणार आहे आणि पंचामृतामधून सकाळी सकाळी काढून, तर आपण जर गुरुवारी जर असं केलं आणि शुक्रवारी पहाटे आपण आपल्या अंगठ्यामध्ये ती घालू शकतो. तर शुक्र आणि बुधग्रह आपला हा मजबूत व्हावा हे खूप महत्त्वाचे आहे. पॉझिटिव्हिटी जर आपल्यामध्ये यायला पाहिजे, म्हणजे आकर्षण करण्याची शक्ती, कोणतीही गोष्ट आपल्याला मिळवायची आहे तर आपण जर अशा प्रकारची अंगठी जर अंगठ्यामध्ये जर घातली तर त्याचा आपल्याला पुरेपूर फायदा होत असतो, असं मी बघितलेलं आहे आणि ऐकलेलं आहे. म्हटलं चला आपण पण ते करून बघूया. त्यावेळेस आपण रिंग घ्यायला जातो तर ती अखंड पाहिजे, मध्ये ती तुटलेली नको. आपण म्हणतो ना कमी जास्त करण्याची एखादी अंगठीची जशी बनावट केलेली असते तशी पद्धतीची आपल्याला नको हवी. आपल्याला पूर्ण संपूर्ण अखंड रिंग पाहिजे आहे. आणि अशी रिंग जर आपण आणि प्युअर चांदीची बनवायची आणि त्याचा इफेक्ट खूप लवकर आपल्याला जाणवेल. चांदी ही शरीराला शीतलता देते, मस्तक आपलं शांत राहतं, कोणतेही काम करत असताना चिडचिडापणा आपल्याला येत नाही, अगदी आपण नॉर्मल आणि शांत बसतो. आणि असं केल्यामुळे काय होतं, आपलं कोणतेही काम शांतपणे होतं, चिडचिड मात्र होत नाही. तर स्त्रियांनी मात्र ही अंगठ्यामध्ये घालायची डाव्या आणि पुरुषांनी उजव्या अंगठ्यामध्ये घातली तर चालते. बनवून आणायचं म्हटलं तर आपण केव्हाही बनवून आणू शकतो, मात्र घालायची म्हटली तर शुक्रवारी घालणं शुभ मानलं आहे. त्यामुळे आपण गुरुवारच्या दिवशी अशा प्रकारे ती पाण्यामध्ये मिठाच्या आणि नंतर पंचामृतामध्ये ठेवायची. तर पूर्ण 24 तास झाल्यानंतर आपण ती आपल्या अंगठ्यामध्ये घालू शकतो आणि खरंच याचे खूप पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्याला बघायला मिळतील. आपल्यामध्ये सुद्धा बदल झालेला दिसेल. आपण जर खूप चिडचिड करत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा शांतता देण्याचं काम ही रिंग करणार आहे. तर याला छल्लासुद्धा म्हणतात, तर अंगठ्यामध्ये घालण्याचा छल्ला. तर चला आता निरोप घेते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः.